ओटीएस योजनेचा आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना लाभ, आमदार मानसिंगराव नाईक. सध्या जत तालुक्यात विधानसभेची नांगरट करणाऱ्याने बँकेची चुकीची बदनामी केल्याचे सांगून बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले, जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्जाचा डोंगर बाजूला करून त्याला पुन्हा उभारी देण्यासाठी बँकेने ओटीएस योजना आणली. या योजनेतून आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी लाभ घेतला. जतच्या आग्रहाखातीर ही योजना अजूनही सुरू ठेवली आहे. जत तालुक्याच्या पाचशे एकाहत्तर कोटी ठेवी असल्या तरी येथील शेतकऱ्यांच्यासाठी ठेवीपेक्षा जास्त शंभर कोटीचे कर्ज वाटप केले आहे. आमचे नेते जयंत पाटील यांनी पारदर्शक कारभार करण्याबरोबरच जत तालुक्याकडे विशेष लक्ष देण्याची सूचना केली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेची वाटचाल सुरू आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून वास्तूचं नूतनीकरण या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने झालं आणि फार चांगली इमारत, चांगली वास्तू ह्या जत शहरामध्ये नूतनीकरणाच्या निमित्तानं फार चांगल्या पद्धतीने उभारली. गेले अडीच वर्ष झालं मी जयंत पाटलांनी मला बँकेचा अध्यक्ष म्हणून संधी दिली आणि प्रामुख्यानं सव्वा दोन अडीच वर्षामध्ये त्या बँकेची प्रगती चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आणि खास करून जयंत पाटील साहेबांनी आम्हाला सूचना केली की जो शेतकरी थकबाकीदार आहे, सातत्यानं कर्जात आहे, त्या शेतकऱ्याला वेगळ्या दृष्टिकोनातून मदत करण्याची भूमिका ही तुम्ही त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि आम्ही सगळ्या तालुक्याचा आढावा घेत असताना जतमध्ये थकबाकीचं प्रमाण, एनपीएचं प्रमाण हे फार मोठं आहे आणि ते कमी झालं पाहिजे आणि त्यासाठी कोणती तरी योजना ही आपण तुमच्या बँकेनं आणली पाहिजे अशी सूचना केली. आणि आपण या ठिकाणी ओटीएस योजना ही ह्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आणली आणि जत तालुका समोर ठेवून ही योजना प्रामुख्याने आपण आणली. आणि आपण जर बघितलं बावीस तेवीस ला चार हजार चारशे लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला, तेवीस चोवीस ला चार हजार चारशे सोळा लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला. म्हणजे जवळजवळ दोन वर्षामध्ये आठ हजार आठशे एकोणीस लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि बँकेच्या मार्फत आम्ही जवळजवळ एकतीस कोटी ब्याऐंशी लाख रुपये हे शेतकऱ्यांच्यासाठी बँकेने प्रॉफिट मधले आपल्या भरले. आम्हाला या वर्षी सुद्धा फार शेतकरी चक्रात बाहेर निघायला पाहिजे ही अपेक्षा होती आणि ती योजना खास करून जतच्या आग्रहासाठी आपण ती योजना यावर्षी चालू ठेवली. मात्र दुर्दैवानं म्हणायला लागेल की जो कोणी इथं विधानसभेला जगताप साहेबांनी नाव घेतलं, जो कोणी इथं नांगरट करतोय त्या लोकांनी इथं येऊन खोटा अपवाद केला, खोटा प्रचार केला आणि या वर्षी म्हणजे दोन वर्ष आठ हजार जवळजवळ नऊ हजार लोकांनी शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आणि या वर्षी फक्त नऊशे पासष्ट लोकांनी सहभाग घेतला. म्हणजे तोटा कोणाचा झाला? जो कर्जबाजारी आहे त्या शेतकऱ्याचा तोटा झाला. आम्ही जतसाठी खास करून योजना आणली, म्हणजे आपल्याला चांगलं कोण सांगतोय, चुकीचं कोण सांगतोय हे सुद्धा शेतकऱ्यांनी प्रामुख्यानं लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी स्वीकारण्याची भूमिका हे आपण त्या ठिकाणी बँकेच्या मार्फत कसल्याही परिस्थितीत ही केली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून इथून पुढल्या काळात सुद्धा आपण त्या दृष्टिकोनातून वाटचाल केली पाहिजे. त्या ठिकाणी जर आपण एकूण जिल्ह्याचा आढावा घेतला तर जत मधल्या ठेवी ह्या पाचशे एकाहत्तर कोटी आणि कर्ज वाटप हे सहाशे बहात्तर कोटी आहे. म्हणजे शंभर कोटी तुमच्या तालुक्यामध्ये बाहेरच्या ठेवी, जिल्ह्यातल्या ठेवी ह्या शंभर कोटीनं तुमच्या इथं आल्या आणि तुमच्या इथं कर्ज वाटप केलं. त्यामुळं आपण जी ओटीएस योजना होती त्या योजनेचा लाभ घेतला असता तर ह्यामध्ये आणखी आपल्याला चांगले रिझल्ट हे निश्चितपणे झाले असते. आणि आपण बघितलं आपल्या विकास सोसायटी ऐंशी आहे आणि त्यातल्या शंभर टक्के वसूल फक्त दहा सोसायटी आहे. इतर तालुक्याचा जर विचार केला तर ते आकडा आता जर माझ्या तालुक्याचा विचार केला एकोणनव्वद सोसायटी आहे आणि त्यातल्या जवळजवळ सत्याऐंशी सोसायटी ह्या शंभर टक्के आणि दोन सोसायटी फक्त नव्वद आणि पंच्याऐंशीच्या दरम्यान अडकल्या. ही परिस्थिती आहे. ओटीएस योजना खरं तर आम्ही तेवढ्यासाठी आणली की तुमचा तालुका सुद्धा त्यामधल्या जिल्हा मध्यवर्तीच्या बँकेच्या माध्यमातून हा वरती आला पाहिजे, शेतकऱ्यांचं जीवनमान वरती आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आपण हे सातत्याने करतोय. त्या ठिकाणी जयंत पाटील साहेबांच्या हस्ते आपण शुभारंभ केला. खरं तर जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री झाले आणि शिराळ्याचं शेवटचं टोक ते जतचं शेवटचं टोक त्यांनी शेती पाण्यासाठी अडीच वर्षामध्ये फार चांगल्या पद्धतीनं काम केलं. म्हणजे शिराळा ज्या आग्रहाने पाणी गेलं पाहिजे तो आग्रह होता आणि तोच आग्रह माझ्या जतच्या शेवटच्या गावामध्ये तिथेही मला पाणी द्यायचं आहे आणि तिथेही मला पाणी गेलं पाहिजे. जयंत पाटील साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या शेती पाण्याचा प्रश्न, तो शिराळचा प्रश्न असू दे, आटपाडीचा प्रश्न असू दे, खानापूरचा प्रश्न असू दे, कवठेमहांकाळचा प्रश्न असू दे, जतचा प्रश्न असू दे, शेती पाण्याच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी फार चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि पालकमंत्री म्हणून मॉडर्न स्कूल असेल, स्मार्ट पीएचसी असेल, ह्या सुद्धा नाविन्यपूर्ण योजना काढल्या. आणि परवाच्या अधिवेशनामध्ये जयंत पाटील साहेबांनी ज्या योजना चालू केल्या त्या महाराष्ट्रात राबवल्या पाहिजे आणि तो निर्णय राज्य सरकारने घेतला. म्हणजे जयंत पाटील साहेबांनी पालकमंत्री असताना किती प्रभावीपणे काम केलं याचं एक छोटंसं उदाहरण त्या ठिकाणी मी तुम्हाला दिलं. निश्चितपणे कैलासवासी बापूंनी कवठेमहांकाळ असेल, जत असेल, फार चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि त्याच्या पुढे जाऊन बापूंच्या प्रेम करणारे तालुके आहेत आणि त्या ठिकाणी मला पाणी दिलं हे माझं कर्तव्य आहे ह्या भावनेतून त्याने काम केलं. आणि निश्चितपणे इथून पुढल्या काळात सुद्धा हा प्रश्न कायमचा सुटायचा असेल तर जयंत पाटील साहेबांचं सारखं नेतृत्व ह्या जिल्ह्याचं वरती गेलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो आणि त्या ठिकाणी जास्त बोलतो मी थांबतो.